आणि मुंबईकडं आगेकूच करू नये, अजून काही दिवस मागास आयोगाच्या संदर्भातली माहिती वगैरे काढण्याच्या करता लागतात, तेवढा तर काळ द्यावाच लागतो. परंतु त्यांनी मीडियामध्येच सांगितलेलं मी ऐकलं की बाबा मी जेवढा वेळ पाहिजे होता तेवढा दिलेला आहे आणि मी आता ऐकणार नाही, मी आता निघणार, त्या पद्धतीनं त्यांनी निघालेले.
कोणची केली एकदा समोर येऊन सांग म्हणा. नवीन मागणी कोणची केली? आणि आमचा हेका फेका नाही आहे, आमचा सगळ्या सोयऱ्यांचा शब्द जजनी घेतलेला आहे. जे ज्यांना कायद्याचा अभ्यास न्याय देतील न्याय मंदिरात सगळ्यांना, त्या जजनं 2 न्यायाधीशांनी तो शब्द घेतलेला आहे, आम्ही नाही दिलेला.
पवार असं म्हणाले की त्याच तारखेला द्या, असा हेका चालत नाही, थोडा वेळ द्यावा लागतो. मला थांबवण्याचे खूप प्रयत्न केले, मात्र जरांगे काय ऐकण्याच्या मनस्थितीत नाही असं अप्रत्यक्षपणे म्हणाले ते. तर असं का करताय तुम्ही? सरकारला वेळ का देत नाहीये? अधिवेशन घेऊन आम्ही आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असं सरकार म्हणतंय, परंतु तुम्ही वेळ देत नाही असं सरकारचं म्हणणं आहे.
7 महिने वेळ दिला, आणखीन किती द्यायचा असतो? याच्यापेक्षा महाराष्ट्रात जर कोणी एखाद्या आंदोलकाने वेळ दिलेला असला तर एखादा मला दाखवा. कोणी म्हणलं म्हणून तसं होत नसतं आणि ते होणार पण नाही.
तुम्ही राऊंड अप करताय. नोंदी कुणबी समाजाच्या सापडलेल्या आहेत. तुम्ही कुणबी आणि मराठा एक आहे ही मागणी जी फॅक्ट्सवरती जी मागणी मान्य मागताय तुम्ही, त्याचा अर्थ असा होतो की कुणबी आणि मराठा एकच आहेत हे सरकारनं मान्य करावं. जे कायदेशीर आणि तांत्रिकदृष्ट्या दोन्ही दृष्ट्या शक्य नाहीये, ते शक्य असल्याचं कुठलं लेजिटिमेट फ्रॅक्शन तुमच्याकडे आहे का, किंवा तशी काही चौकट आहे का की कुठल्या बेसिसमध्ये हे बसवता येऊ शकतं?
आता याच्यापेक्षा काय बेस पाहिजे? मराठ्यांच्या 54 लाख नोंदी ओबीसीत असलेल्या कुणबी म्हणून सापडल्या, याच्यापेक्षा काय बेस असायला पाहिजे? आणि 83 क्रमांक पण सांगतो, ओबीसी ज्या जाती घातलेल्या आहेत त्यातल्या 83 क्रमांकावर मराठा तत्सम म्हणून कुणबी हे एकच आहेत म्हणून सांगितलंय. याच्यापेक्षा त्यापेक्षा ह्यो पुरावा महत्वाचा आहे की 70-80 वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात, मराठा हा कुणबी असलेला आहे, याच्यापेक्षा बेस काय पाहिजे?